नमस्कार, मी सुरेश शिंदे. जागतिक वारसा स्थळाच्या यादीत आपल्या मावळातील मजबूत बुलंद असणाऱ्या श्री लोहगड किल्ल्याचे नामांकन नुकते झाले आहे. त्यानिमित्ताने भव्य टू व्हीलरची रॅलीचे आयोजन आज केंद्रीय पुरातत्व व राज्य पुरातत्व विभाग यांच्यामार्फत करण्यात आलेले होते. आज सकाळी साधारण 9-9:30च्या वेळेस ही रॅली काढण्यात आली होती. आत्ता आपल्यासमोर जे दृश्य आपण पाहत आहात ते काही रॅलीला आलेले उपस्थित मान्यवर आहेत, त्यांच्याकडे आपण अधिक माहिती जाणून घेऊयात.
दादा, आपलं नाव काय आणि आत्ता जे रॅलीचं नियोजन केलेलं आहे याच्या संदर्भामध्ये माहिती द्या.
नमस्कार, मी सुधीर थोरात. नमस्कार, मी सुधीर थोरात, श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ या लोकमान्य टिळकांनी स्थापन केलेल्या संस्थेचा कार्यवाह म्हणून सध्या मी काम करतोय. आपल्या सगळ्यांना माहिती की जगामध्ये अनेक जागतिक वारसा स्थळं आहेत. भारत या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत खूप मागे पडला होता. स्वातंत्र्यानंतर आपला देश आधी स्वतःची प्रगती करण्यामध्ये गुंतला असल्यामुळे या विषयांमध्ये दुर्लक्ष झालं. परंतु गेल्या 10, 12, 15 वर्षांमध्ये केंद्र सरकारने विशेष प्रयत्न करून भारतातली महत्त्वपूर्ण ठिकाणं जागतिक वारसा स्थळांच्या यादीत यावी यासाठी प्रयत्न सुरू केला. आणि विशेष कौतुकाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित जी पराक्रमाची ठिकाणं आहेत त्यातल्या 12 किल्ल्यांचा या यादीत समावेश व्हावा युनेस्कोच्या यादीत, यासाठी सरकारने प्रयत्न केले. त्या अंतर्गत लोहगड किल्ल्याचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. आणि म्हणून या विषयात जागृती निर्माण करण्यासाठी श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ संचलित लोहगड विसापूर विकास मंच या मंचाच्या वतीने आज कार्ला फाटा ते लोहगड अशी युवकांसाठी बाईक रॅली आयोजित करण्यात आली आहे.
अच्छा, कार्यक्रमाचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे?
आत्ता या ठिकाणाहून बाईक रॅली निघाल्यानंतर ती लोहगड पायथ्याशी जाईल. त्या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे आणि त्या सभेमध्ये श्री धनंजय चंद्रात्रे हे सगळ्यांना संबोधित करणार आहेत आणि त्यानंतर हा कार्यक्रम तिथे समाप्त होईल. त्या संदर्भातली माहिती, अधिक माहिती ही लोहगड विसापूर विकास मंचाचे संदीपजी गाडे आपल्याला देतील.
नमस्कार. आता जे बाईक रॅलीनंतर ही बाईक रॅली कार्ला फाटा ते लोहगड पायथा या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर शिवव्याख्याते शिवसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीयुत धनंजयजी चंद्राद्रे यांचं मार्गदर्शन होणार आहे कार्यकर्त्यांना. त्यानंतर भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र, बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्यानंतर हा कार्यक्रम संपन्न होईल आणि विशेष करून जागतिक वारसा स्थळाच्या यादीत नामांकन झाल्याबद्दल एक सयांची मोहीम म्हणून राबवण्यात येईल लोहगड पायथ्याला. अशा पद्धतीने आजचा दिवसभराचा कार्यक्रम संपन्न होईल.